नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी वीस जुलै भागामध्ये चारू स्टोरी बनवते आणि शिनूला सांगत असते. शिनू म्हणतो, नाही चारू, तू खोटं बोलतेस, माझं ओवीवर खूप प्रेम आहे गं. चारू प्लीज प्लीज चारू बोल ना, तू खोटं बोलतेस. मी तुझ्या पाया पडतो चारू, पण खरं सांग, हे सगळं खोटं आहे ना? चारू म्हणते, श्रीनू मी माझ्या बाबांची शपथ घेऊन सांगते, यामधला शब्दन शब्द खरा आहे. मी सांगितलं ना ते सगळं खरं आहे, तुला काहीच नाही आठवत? श्रीनू म्हणतो, मला एवढंच आठवतं, माझं डोकं खूप दुखत होतं आणि मला औषध आणायला जायचं होतं, त्यानंतर मला काहीच आठवत नाही. चारू म्हणते, पुरुष ना सगळं करतात आणि नामानिराळे होतात, पण तू बाकीच्यांसारखा असशील असं मला खरंच वाटलं नव्हतं. श्रीनू, मी तुझ्यावर जेवढं प्रेम करते ना त्यापेक्षा जास्त तुझ्यावर विश्वास होता, पण श्रीनू तू असं का केलं? मला तर नाही समजते मी काय करावं, कुठे जाऊ, मला आता स्वतःचीच लाज वाटायला लागली आहे. तू का असं वागलास? मी तुला किती वेळा नाही बोलले, ओवीची आठवण करून दिली, पण तू काहीच ऐकायला तयार नव्हता. तुला जे करायचं ना तेच तू केलं. आता ती श्रीनूला बरंच घाबरवते. रघुनाथ म्हणतो, मी निघतो आ, कदाचित शिनूला यायला उशीर होणार. ओवी म्हणते, हो ना, कदाचित गाडी उशिरा येणार, पण दादा डोंट वरी, तो आला ना मी तुम्हाला फोन करते. आणि हे बघ मावशी, सगळं जर ओके असेल ना तर आपण आजच कामाला लागू. रघुनाथ स्माईल करतो. ओवी म्हणते, अरे हो, पण तुला सुपारी फोडायला जायचं असेल ना? पण डोंट वरी, मी आणि श्रीनिवास जातो आणि सगळं रॉ मटेरियल घेऊन येतो, मग आपण आजच कामाला लागू. उमा म्हणते, अगं थांब, शिनूला येऊ तर दे, जरा धीर धर, का शिनू आला नाही म्हणून तुझी घालमेल होते? ओवी लाजून हसते आणि म्हणते, मावशी तसं काही नाही गं, थांब मी त्याला फोन करते. ती फोन करते आणि म्हणते, बंद फोन का बंद करून ठेवला? असं कसं आहे हा, याला कळायला नको का कुणीतरी वाट बघतंय? रघुनाथ हसतून म्हणतो, ओवी बाळा ऐक, तुमचं काय असतं ना ते रेंज, ते त्याला मिळत नसेल आणि त्याचा फोन लागत नसेल, आणि काय ना पावसाळ्याच्या दिवसात इथे दरडी कोसळतात, त्यामुळे जास्त काळजी करू नको, तो स्वतःहून फोन करेल. आणि ओवी तो आल्यानंतर त्याला आराम करू दे. तुम्हाला काही सामान पाहिजे असेल तर मला सांगा, मी पाठवून देतो. उमा म्हणते, अहो आधी कळू तर द्या, ती ऑर्डर खरी आहे का, कुणी दिली? ओवी म्हणते, मावशी मी चेक केलं आहे, तसं काहीच नाही अगं. पण उमाच्या डोक्यातून संशय काय जात नाही. चारू रडत असते. शिनू म्हणतो, चारू मी उमाईची शपथ घेऊन सांगतो, मला ह्यामधलं काहीच आठवत नाही. चारू म्हणते, शिनू तू मोह आवरायला हवा होता, तुला जे हवं होतं ना ते करून बसला, आणि गोष्टी घडून गेल्यानंतर त्यावर पश्चाताप करण्यात काय अर्थ आहे? आपण घड्याळाचे काटे उलटे नाही फिरू शकत.
जे घडून गेलं ना ते आपण बदलू नाही शकत. श्रीनू म्हणतो, आता काय करायचं आपण? ती म्हणते, श्रीनू आपण इथून निघूया, माझा इथे दम घुसमटतोय. तू जा तुझ्या रूममध्ये आणि आवर, नाहीतर बस निघून जाईल. श्रीनू म्हणतो, आणि तुझं काय? चारू म्हणते, माझं काय, कालपर्यंत मी घरी जाणार होते, पण असं झाल्यानंतर मी घरी पण जाऊ शकत नाही. पण तू काळजी करू नको, तसं पण मला सगळे वाईटच म्हणतात, पण तू जाऊ दे, तू या सगळ्याचा विचार नको करू. हे एक वाईट स्वप्न होतं असं समजून विसरून जा. श्रीनू म्हणतो, तुझं काय? चारू म्हणते, माझं काय, पहिली चारू असती ना तिने तुझ्याशी भांडण करून आदळआपट करून तुला लग्न करायला भाग पाडलं असतं. मी खरंच बदलले रे. आणि श्रीनू मला माहिती आहे तुझं माझ्यावर प्रेम नाही आहे आणि आपण कधीच एकत्र येऊ शकत नाही, पण म्हणून माझं तुझ्यावरचं प्रेम कधीच कमी नाही झालं. मी आधीच ठरवलं होतं, शिनू नाही तर कुणीच नाही, मी दुसऱ्या कुणाशी लग्न करणार नाही शिनू, आणि हे झाल्यावर तर नाहीच नाही. त्याच्या हातावर हात ठेवून म्हणते, श्रीनू एका रात्रीपुरते का होईना तू माझ्यावर प्रेम केलंस आणि अगदी मनापासून, आणि आठवणीवर मी आयुष्य काढेल. तू माझी काळजी करू नको, तू घरी परत जा आणि ओवीबरोबर तुझं नव्याने आयुष्य सुरू कर. हात जोडून म्हणते, प्लीज तू जा. नीरज म्हणतो, निशी मी त्या कंपनीची इन्क्वायरी करायला गेलो होतो, खूप छान मोठी कंपनी आहे आणि मुंबईत त्यांच्या फ्रँचाईज पण आहे. तू बिंदास आईला ऑर्डर घ्यायला सांग. मेघना म्हणते, निशी खरंच ही खूप छान संधी आहे. उमाताईने ह्या संधीचं सोनं केलं ना तर त्यांना अशा खूप ऑर्डर्स मिळतील. मेघना आता बरंच काही सांगते आणि नीरज काय काय करायचं हे निशीला सांगत असतो आणि म्हणतो, जा आईला गुड न्यूज दे. निशी म्हणते, सर आपण जर बाहेरगावी गेलो आणि आईला मदत लागली तर मग काय करायचं? नीरजचा चेहरा पडतो. मेघना म्हणते, निशी बाळा तुम्ही तिकडून आल्यानंतर तुमच्याकडं वेळच वेळ आहे आणि तुम्ही नसताना उमाताईला काही मदत लागली तर मी आहे ना. आता निशीला आनंद होतो. मेघना म्हणते, दोघं निश्चिंत राहा आणि खूप एन्जॉय करा. निशी म्हणते, मी आईला सांगते हा. इकडे ओवी म्हणते, झालं समाधान, सगळे डाऊट्स क्लिअर झाले, मावशी आपण कामाला सुरू करूया. उमा म्हणते, ओवी. ती म्हणते, मावशी प्लीज. ती शिनूला पुन्हा फोन करते पण त्याचा काय फोन लागत नाही. इकडे कांता पण सारखा फोन करतो. आता मात्र सगळेच टेन्शनमध्ये येतात. मंजू म्हणते, इतक्यात यायला हवं होतं हो. बंधू म्हणतो, मला पण तोच प्रश्न पडला, नक्की काय झालं असेल. आता ओवी कांताला विचारायला येते. कांता म्हणतो, मला फोन आला होता, त्याची बॅटरी संपणारे, गाडीत बसल्यानंतर मला फोन करतो म्हणाला आणि मी फोन केला तर त्याचा फोन बंद येतो. काहीच कळायला मार्ग नाही, तो कुठे असेल. तेवढ्यात श्रीनू दारात उभा असतो. बंधू म्हणतो, हे काय श्रीनू आला. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.